नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम रेस्टॉरंट स्टाईल आणि झणझणीत व्हेज पटियाला. खायला भन्नाट आणि बनवायलाही सोपी. सर्वात आधी आपण सारण तयार करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्या. त्यात आलं हिरवी मिरचीची पेस्ट घाला, परतून घ्या आणि बारीक चिरलेला कोबी घालून चांगलं परतून घ्या. त्यानंतर बारीक चिरलेला गाजर परतून घ्या चांगलं. थोडीशी हळद घालूया, धणा पावडर आणि मिरची पावडर घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर लास्टला पनीर घालून घ्यायचं आहे. मिक्स करून चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून 5 मिनटं थोडंसं शिजवून घेऊया. आता यावर गरम मसाला आणि मीठ घालून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची. आता हे शिजवून झालेलं आहे. आता हे दुसऱ्या ताटात काढून गार होण्यासाठी ठेवूया. एका वाटीत कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. एका वाटीत पाणी घेतलेलं आहे. आता पापड घेऊया. यावर पाणी लावून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लॉवर लावलं तरीही चालेल. आता हे थोडंसं नरम झालेलं आहे. कॉर्नफ्लॉवरचं पाणी स्टिक करण्यासाठी यूज केलेलं आहे. हे सारण ठेवून पापडचा चांगला रोल करून घेऊया. टाईट रोल करून घ्यायचा आहे आणि पाणी लावत लावत ते चिटकून घ्यायचं. तयार झालेलं आहे. बाकीचे आता सगळे असेच करून घेऊया. कढईमध्ये 1 कप तेल घेतलेलं आहे. शॅलो फ्राय करून घेऊया. आता कढईमध्ये 3 चमचे तेल घेतलेलं आहे. अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये धणे पावडर, हळद, मिरची पावडर टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. आता टोमॅटो प्युरी घालून परतून घेऊया. याला बनवायला थोडासा टाईम लागतो, पण खायला खूपच छान आहे. थोडंसं सारण उरलेलं होतं ते मी आता भाजीमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि चांगलं परतून घेतलेलं आहे. आता थोडंसं पाणी टाकलेलं आहे. जेवढं घट पातळ पाहिजे तेवढं टाकून घ्यायचं आहे. आता मीठ आणि गरम मसाला टाकून चांगलं परतून घेऊया. ग्रेव्ही तयार झाली की मग बारीक केलेलं पनीर टाकून घ्यायचं आणि चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता यामध्ये थोडंसं दही टाकलेलं आहे, मिक्स करून घेऊया. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया. आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करूया. आता तुम्हाला रोल कट करून दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने कट करूया. आता सर्व करूया. सर्व करायच्या आधी ग्रेव्ही टाकून घ्या, टेस्ट छान येते. पनीर आणि कोथिंबीरने गार्निश करा. तयार आहे आपली व्हेज पटियाला. ही रेसिपी आवडली असेल तर नक्की एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा स्वादिष्ट रेसिपीत. Thank you.